नमस्कार मंडळी, कन्हैया व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत करते. तर आज आपण आहे ना बटाट्याची चटणी कशी बनवायची ती मी तुम्हाला या व्हिडिओतून दाखवणार आहे. मी सुद्धा ही चटणी आहे ना पहिल्यांदाच बनवते. तर सर्वात पहिलं तर हे बटाटे आपण उकडून घेऊया. अख्खेच बटाटे उकडवून घ्यायचे आणि बटाटे एकदम पण जास्त उकडवायचे नाही, थोडेसे म्हणजे एक थोडेसे अर्धेच उकडवून घ्यायचे आपण, ऐंशी ते नव्वद टक्के. तर सर्वात पहिलं आपण हे बटाटे ना उकडवून घेऊया पाण्यामध्ये चांगले. तर बटाट्याची चटणी करण्यासाठी एका साईडला आपण बटाटे उकडायला ठेवलेले आहेत. बटाटे आपले चांगले उकडत आहेत. तर एका साईडला आहे ना गॅसवर तवा ठेवलेला आहे, तवा चांगला गरम झालेला आहे. तर आता आपण आहे ना चटणी बनवण्यासाठी ह्याच्यामध्ये आहे ना आपण जो मिरचीचा आणि लसूण शेंगदाणे घालून जो ठेचा बनवतो ना तो तसा ठेचा बनवून घेणार आहे. तर सर्वात पहिलं मी हे लसूण तव्यावरती घेतलेले टाकून घेतलेले आहेत. लसूण आपण दहा ते पंधरा लसूणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आपण आहे ना हे चांगलं तेल टाकून भाजून घेऊया. शेंगदाणे हे मी ह्यासाठी नाही घेतलेत कारण माझ्याकडे शेंगदाण्याचं कूट ऑलरेडी आहे घरी केलेलं, त्यामुळे मी शेंगदाणे घेतलेले नाही आहेत भाजण्यासाठी. तर तू तुम्ही ह्याच्यामध्ये शेंगदाणेसुद्धा घेऊ शकता. तर आता आपण हे चांगलं तेल ह्याच्यामध्ये टाकून थोडंसं चांगलं आपण हे भाजून घेऊया तव्यावरती. तर आपण आहे ना हे लसूण आणि मिरची आहे ना चांगलं तव्यावरती भाजून घेतोय. तुम्हाला मिरच्यांचं प्रमाण जर अजून घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. मी थोडं कमी प्रमाणात मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आता आपण चांगलं लालसर होईपर्यंत हे भाजून घेऊया. तर बटाट्याची चटणी बनवण्यासाठी सर्वात पहिलं तर बटाटे मी उकडवून घेतले, त्यानंतर आहे ना गॅसवरती थोडेसे वरचेवर भाजून घेतले. तर आता आपण आहे ना गॅसवरती टोप ठेवलेला आहे, टोपामध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तर आता आपण आहे ना सर्वात पहिलं तर हा जो ठेचा बनवून घेतलेला ना तो ठेचा टाकूया ह्याच्यामध्ये. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जर जास्त पाहिजे असेल ना मिरच्या तर जास्त टाकू शकता ठेचा. आता तेलामध्ये हा चांगला फ्राय करून घ्यायचा. गॅस थोडासा स्लोच ठेवायचा कारण आपण ह्याच्यामध्ये शेंगदाणे टाकलेले आहेत. आता आपण ना ह्याच्यामध्ये बटाटे टाकून घेऊया. बटाटे मी अर्धे कच्चेच ठेवलेले आहेत, जास्त शिजवून घेतलेले नाहीयेत. हे चांगलं ना मिक्स करून घ्यायचं. ही रेसिपी सुद्धा ना मी यूट्यूबला बघितलेली आहे, पहिल्यांदाच मी सुद्धा ट्राय करते. तर बघूया ही कशी होते रेसिपी. हे चांगलं मिक्स करून घेऊया आपण.
तर आपला ठेचा आणि बटाटा चांगला मिक्स झालेला आहे. तर वरतून आहे ना मी थोडंसं चवीपुरती मीठ टाकून घेते. मीठ टाकून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी पाणी टाकणार आहे आपण आणि बटाटा थोडं शिजवून घेणार आहे. तर तर आज आपण जेवणामध्ये बनवलेलं आहे ज्वारीची भाकरी आणि बटाट्याची चटणी. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.